swarvighyan म्हणजे काय आणि swarvighyanचा उपयोग कुठे आणि कशा पद्धतीने केला जाऊ शकतो आणि swarvighyan हे कोणासाठी फायदेशीर आहे. विद्यार्थी मित्रांनो आणि सर्व पालकांना अतिशय इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचं जे नॉलेज आहे ते म्हणजे swarvighyan ह्या व्हिडिओमध्ये डिलिव्हर केलं जात आहे. swarvighyan म्हणजेच थोडक्यात अतिशय पुरातन असा पॉवरफुल जे शास्त्र आहे, जे आपल्यापासून वंचित राहिलेलं आहे, ते शास्त्र जर जाणून घेतलं तर आपण यशापर्यंत, ध्येयापर्यंत, आपल्या प्रत्येक गोष्टींपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचू शकतो. swarvighyan म्हणजे थोडक्यात आपले जे नोस्ट्रिल्स आहेत आणि ज्या नाडी आहेत, इडा, पिंगला आणि सुषुम्ना, म्हणजेच थोडक्यात चंद्रनाडी आणि सूर्यनाडी. चंद्रनाडी आणि सूर्यनाडीचा श्वासोश्वास म्हणजे ब्रिदिंगचा वापर करून आपण आपल्या कामासाठी ह्या ब्रिदिंगचा उपयोग करून कशा पद्धतीने आपण आपलं ध्येय गाठू शकतो ते थोडक्यात मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगते. swarvighyan म्हणजेच थोडक्यात जसं चंद्रनाडी, चंद्रस्वर सुरू राहिल्याने आपण आपल्या कामामध्ये महारत हासिल करू शकतो. त्याच पद्धतीने सूर्यस्वर म्हणजे सूर्यनाडी चालू असल्याने आणि त्या नोस्ट्रिलने आपण ब्रिदिंग करत असताना आपण कशा पद्धतीने कुठलंही काम केल्यानंतर आपण त्याच्यात यश मिळवू शकतो, हे आपण swarvighyanच्या ज्ञानाने आपण ते अचीव करू शकतो. थोडक्यात विद्यार्थ्यांसाठी जर पॉवरफुल असेल तर ते म्हणजे जर ते अभ्यास करत असतील आणि अतिशय सोप्या सब्जेक्टचा जर ते अभ्यास करत असतील तर त्यांनी चंद्रनाडी सुरू ठेवावी. म्हणजे लेफ्ट जी नाडी असते तिला चंद्रनाडी म्हटलं जात असतं, म्हणजेच थोडक्यात इडा नाडी असते. आणि त्या नोस्ट्रिलने जर त्यांनी श्वासोश्वास केला तर तो विषय चांगल्या पद्धतीने ते ग्रहण करू शकतात. आणि एखादी सब्जेक्ट जर त्यांना हार्ड वाटत असेल आणि त्या सब्जेक्टसाठी जर त्यांनी सूर्यनाडी म्हणजेच थोडक्यात पिंगला नाडीचा स्वर सुरू ठेवल्यानंतर जर त्यांनी अभ्यास केला तर ते चांगल्या पद्धतीने त्या विषयात प्रावीण्य मिळवू शकतात. मग ह्या ठिकाणी तुम्हाला प्रश्न पडला असेल की ते आपल्या हातात आहे का कुठली नाडी सुरू ठेवणं आणि कुठल्या कामासाठी आपण कुठली नाडी यूज करू शकतो आणि मग महारत हासिल करू शकतो, तर ते नक्कीच आपल्या हातात आहे. ते पूर्ण कॉन्टेंट मी पुढच्या व्हिडिओमध्ये डिलिव्हर करणार आहे. याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला इडा, पिंगला आणि सुषुम्ना नाडी आपण आपल्या पद्धतीने कशी सुरू ठेवू शकतो आणि त्याचे काही टेक्निक्स काय आहेत ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगितले जातील. Thank you.